आणि आज काहीतरी आणलेला असा. काय दिव्या?
चायनीज.
आज दिव्या तुमका व्हिडिओमध्ये दिसता म्हणजे असं काहीतरी वस्तू असा, नाही तर दिव्या काय नसता व्हिडिओमध्ये जास्त. दिव्या, काय काय हा?
काय राईस, लॉलीपॉप आणि सूप.
त्या पण म्हणजे आमच्याच गावात चायनीजचा दुकान असा.
म्हणून.
काय काय?
सो बेत असा वडे, मालवणी वडे आणि चिकन. तर तुमका मी दाखवते, माझ्या हातात पॅकेट आहे. पॅकेट कशाक दाखवतंय तर असं नको काय, तर आम्ही वेगळ्या पिठाचे वडे करून दाखवलो, तर तुमका ह्याच पीठ दाखवतंय, पॅक केलेलाच फोडतंय.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, परत एकदा एक 2-3 दिवसानंतर आपलं ब्लॉग बनता, कारण आज आपला काम थोडासा कमी आहे. कारण आजचा जो पॅकिंग होता तर आपण दुपारीच केलं. खरं तर काल रात्रीचा पॅकिंग होता, पण एक दिवस लेट झाला, कारण आपला बॉक्स टाईमवरती मिळाक नव्हते, कारण बॉक्सशिवाय पॅकिंग होणार नाही आणि बॉक्स पटकन इझिली मिळणार नाही. आणि बाकी असे बॉक्स जर रेडी करून घेऊ गेला तर खूप महाग पडतात आमका. आणि ह्याचाच ऑलरेडी वजन असा तर आमका एक नाही म्हटलं तरी 200-150 ग्रॅम जास्तच पडता, जा की कुरिअर चार्जेसच्या बाहेर होता, त्याचो चार्जेस आमका देवचो लागता. त्याच्यामुळे तो आजचा पॅकिंग इकडे डन झालेला, बाबूच्या बाजूक असा. बाकीचे देवचे असत ते थोडे छोटे बॉक्स होते, ते पिशवीत भरलो, जे की बाबूच्या पाठीमागे असत. आणि आज काहीतरी आणलेला असा. काय दिव्या?
चायनीज.
आज दिव्या तुमका व्हिडिओमध्ये दिसता म्हणजे असं काहीतरी वस्तू असा, नाही तर दिव्या काय नसता व्हिडिओमध्ये जास्त.
बरेच दिवसांनी, कितीतरी दिवस, मला वाटतं मे महिन्यात पण आम्ही काय हे करूक नाही ना, तर बरेच दिवसांनी आज चायनीज लॉलीपॉप.
आमच्याकडे चायनीज असा आणि जास्त काय हल्ली बघितलं तुम्ही व्हिडिओ आमचे रेग्युलर असतात, चायनीज वगैरे जास्त नसता, कधीतरी असता. आणि तो फोन ऑर्डरचो असा जो की असोच वाजत असता कंटिन्यू, त्याच्यामुळे एक माणूस
बरेच दिवस आम्ही कायच करूक नाही, तर आज म्हटलं थोडे रिलॅक्स आहो, तर आपण जर वड्याचं पीठ देतो तर त्या वड्याच्या पिठाचे वडे करून बघूया, वडे आणि चिकन. तर त्या एक तुमका आज दाखवतो.
तर चायनीजमध्ये पहिला दाखवते की काय काय असं देव, काय काय हा?
काय राईस, लॉलीपॉप आणि सूप.
त्या पण म्हणजे आमच्याच गावात चायनीजचा दुकान असा.
म्हणून.
काय काय? त्या पण आमच्याच गावात चायनीजचा दुकान असा, विनीत परब त्यांच्याकडनं घेतलो. आणि बाकी इकडे लॉलीपॉप असं आणलेले.
लॉलीपॉपची साईज बघा किती मस्त आहे.
हे बघा. आणि इकडे आईचे फोन उचलला.
फोन बघते. हॅलो, हां बोला. हो चला चला, बघते, चेक करते. हो हो हो, चला चला, हरकत नाही. हो चालेल, हो चालेल. पेमेंट डन झालं. पेमेंट.
पेमेंट केलेल्याचो मेसेज होतो मंडळी, सो विषय असा.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर कोणाचं पेमेंट तुमच्यापैकी जर शनिवारच्या दरम्यान झालं असत तर रविवारी पार्सल जाणत नाही आणि रविवारी सुट्टी असतो ऑफिसला. पार्सल पोचाक 3 ते 4 दिवस लागतात, तर रविवारी कुठचीच प्रोसेस होणार नाही, एकदम स्टॉप असतं. त्याच्यामध्ये प्रोसेस सोमवारी स्टार्ट होता. त्याच्यामुळे जर शनिवारी असत तर तुमका पुढे रविवारच्या नंतर अजून 3 दिवस लागाक शकतात किंवा 4 दिवस. जर कोणाचा 6-7 दिवसाच्या वरती झाला असत तर तुम्ही नक्की इन्फॉर्म करा. आपला नंबर काय ऑर्डरमध्ये दिलेच असता, त्याच्याचवरती कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. एकतर तुमचा पेमेंट रिटर्न होईल किंवा तुमका नवीन ऑर्डर दिली जाईल. कधी कधी कुरिअरवाल्यांकडनं सुद्धा पार्सल गहाळ होता. आमचा आत्ताच नुकताच पार्सल गहाळ झालेला आहे, त्यांका आम्ही नवीन ऑर्डर पाठवून दिलो. तसं विरार ना, येस. आणि त्या कुरिअर म्हणजे आमका मिळणार पण नाही, पण त्याचो नुकसान भरपाई आमका मिळता, पण लगेच नाही, अर्ज वगैरे करूचे लागतं, त्याच्यानंतर तर आमका मिळतं असो विषय हा. तर कोणी जसं समजा नको की पार्सल येऊचा नाही, पैसे तुमचे मिळाचे नाही.
फक्त मिळत नसला तर सांगा, कारण कुरिअरवाल्यांका विचारून मिळता.
हां. आणि बरेच जणांचा ह्या पण चालू असता की पैसे अगोदर घेतात तर मसालो येतलो की नाही.
आपलं केला नाही
तर म्हणजे आमच्यासोबत असे घटना घडलीत की मसालो घेतले आणि नंबर आमचे ब्लॉक केल्यानी, त्याच्यामुळेच आम्ही अगोदर पेमेंट घेतो आणि आता नंतर ऑर्डर पाठवतो.
पैसे देऊ नाही.
आणि आम्ही आता 3-4 वर्ष झाली यूट्यूबवरती कंटिन्यू असो, त्याच्यामुळे कोणाक फसवतो काय विषय देणार नाही. झाला यांनी डिश वगैरे केल्यानी हा. आणि आज तुमका बघूक मिळताला जा आपण वड्याचा पीठ वगैरे सेल करतो, मसाले तर तुम्ही बघितलात, परत एकदा होतं दाखवू शकते. तर पिठाचे वडे कसे बनतात काय नाही, कारण घावणे पीठ, आंबोळी पीठ सगळा मिळतात. तर आपण बघूया, पहिला याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करूया.
चायनीज तर आपला खाऊन झालेला आणि आज जसं काही सांगितलेलं काय तर आजचं बेत असा वडे, मालवणी वडे आणि चिकन. तर तुमका मी दाखवते, माझ्या हातात पॅकेट आहे. पॅकेट कशाक दाखवतंय तर असं नको काय तर आम्ही वेगळ्या पिठाचे वडे करून दाखवलो, तर तुमका ह्याच पीठ दाखवतंय, पॅक केलेलाच फोडतंय. म्हणजे जरासं मीठ टाकतंय, मीठ असं आधीच आमका जरासं मीठ जास्त लागतं. आणि पाणी कोमट असं म्हणजे थोडा गरम असा, थंड पाणी नाही. आणि हे पीठ थोडं म्हणजे अर्धा तास तरी भिजवून ठेवू वया, मग वडे बरे येतात. तुमका डेमो दाखवतेच बरेच दिवसांनी काहीतरी.
तर आता ह्याच्यात आपण थोडा तेल घालूया. घाल जरासं. बस. आता तेल लावून मळून ठेवूया अर्धा तास, म्हणजे येताला व्यवस्थित. आता तोपर्यंत दिव्या मसाला, आपला मसाला वापरून कसा चिकन बनवतात आता बघा. बरं, झणझणीत करता असताना. आता एक गोष्ट म्हणजे काय, वारो येलो, लाईट गेली, चार्जिंगचं बल चालू आहे. आणि बघा वडे थापूक घेतलंय असे वड्याच्या पिठाची पिशी आहे प्लास्टिक. आता म्हटलं तर साचू काढीत बसिया नको, त्यापेक्षा वडे थाप असेच थापूया. तेल तापला काय बघूया. आमच्याकडे अशी बघतो पीठ टाकून तेल तापला काय, पीठ सटकन वर इला म्हणजे तेल तापला. तरी आज भाजूची होती भजी.
भजी.
<laughs> बटाट्याची भजी भाजूची होती.
संध्याकाळी मंडळी ना 5 एक मिनिटात पाऊस पडलो, पण जोरदार पडलो एकदम.
वड्याचा तेल वांग्यार तसा भज्याची भूक वड्यार. काय लागला संदर्भ, काय लागला नाही.
संदर्भ काय लागा नाही.
तेल तापला.
लाईट दिली म्हणजे.
हा बघा.
हा बघा वडा.
थोडं गरगरान फुगलं कसं.
तरी पाऊस पडल्यामुळे थोडा आता थंड वातावरण झालं, त्याच्यामुळे वडे चिकन खाऊ जरा मजा येते.
वय थंड झाला बऱ्यापैकी. मजा येते.
येस, पण त्या चायनीज खाल्यानंतर आता भूक गेली.
भूक गेली या. <laughs> आता खाऊची इच्छा नाही हा.
<laughs> पण म्हणजे रोज भात आणि चिकनच असतं, तर म्हटलं आज वडे करून बघूया.
तुमका दाखवूया आपल्या घरच्या पिठाचे वडे कसे जातात.
डेमो झालो. बाकीचे पण वस्तू असतात त्यांचे पण डेमो तुमका दाखवूया. घावण्याचं पीठ, आंबोळी पीठ.
घावणे का होता, आम्ही घावणे बरेच वेळ काढतो, पण विषय का होता, मी घावणे काढते तेव्हा हे झोपलेले असतात.
येस, आम्ही लेट उठतो, लेट झोपतो, त्याच्यामुळे लेट उठतो असा विषय आहे. तर वड्याचा रिझल्ट तिकडे असा. आणि आता बाकीचे पण आई पटापट आता करून घेऊ ने.
तुम्ही म्हणताला उंचावर बसलाय, वडे भाजताना जमिनीवर बसायचं नसतं.
शास्त्र किती आता घट्ट शास्त्र,
शास्त्र तरी बसत घ्यायचं असतं.
मजबूत शास्त्र, उभ्याने करू शकता.
ओट्यावर उभ्यानीच करतली.
<laughs> मला विचारलंय तुका. सध्या म्हणजे घराचा काम चालू आहे आणि थोड्याच दिवसात तुमका आता सगळं बदल दिसतलो.
हे बघा, दुसरं पण वडे
हे बघा दुसरं
आता असे भाजून घेते मी पटापट.
तो तर अजून तसंच हा फुगलेलो तो बघ. हे बघा. चला तर मंडळी, हॉलमध्ये इलो आपल्या वळेमध्ये आणि जेवण आपलं रेडी झालेलं असा.
चिकन आणि वडे
हे चिकन आणि त्यानंतर वडे, मालवणी चिकन वडे.
वडे. चला तर आता जेवची तयारी. जेवचा काय पोट भरलेला.
त्याच्यामुळे फक्त टेस्ट करायचा आणि उठायचं.
आणि अर्धा किलोत बघा किती भरपूर होतात, 4-5 माणसं आरामशीर खाऊ शकतात.
हे बघा, हे सगळे अर्धा किलोच झालेले आहेत ना.
हा हो.
हे बघा, हे वडे.
आणि वडे पण भरके आहेत ते, असे नाही का एकदम नका इथले वडे होत.
हा, लहान केलं तुम्ही तर खूप जातील.
आणि हा तेच बारके बारके केलं असं खूप जातले.
आणि <laughs> काय आईचा आता हात वळवलो धरून धरून.
<laughs> चला आता जेवूया. आजचं मेन म्हणजे मेन काम आज झाला, काय जागरणाचं काम पार पडलेलं.
मेन म्हणजे ही पार्सला सगळी भरून रेडी झालेली आहे, त्याच्यामुळे
आज टेन्शन फ्री.
नाहीतर रोज
टायमार म्हटला झोपी आज, नाही तर रोज 3. <laughs>
आजचा आमचं जेवचो सुद्धा टायमिंग लवकर असा बघू गेला तर हे बघा एवढं झालं, 10:30.
10:30 वाजले.
आणि तर रोज आम्ही जेवतो 11 वाजता.
आणि आता काय, आता उद्यापासून आपला काम चालू.
येस, पहिलं बदलतलं आता सगळं.
आता थोड्या दिवसात हे सगळं चेंज होताला.
आणि असता
<laughs> भिंती आता
भिंतीच्या आठवणी जमा करून ठेवता आई.
हा आताच परत आता हे भिंती अशा राहायचे नाही. माझं प्लॅनिंग चाललेलं काय, एकाच कलर मारूया आणि भिंती अशाच ठेवूया.
झाला म्हणजे म्हणतात माहिती मग आता बदललेली परत ती पहिल्यासारखी जाऊची नाही आता.
<laughs> जाऊची नाही. हा
आठवणी आता मोबाईलच असतात आमचे.
चला
चला, आई डोळ्यात पाणी येत.
<laughs> डोळ्यात झोप येता, पाणी नाही येणार.
चला
<laughs>
चलो या मंडळी.